स्वागतम स्वागतम. Mocktail Boli या कवितांच्या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं सुख स्वागतम. कवितेचं नाव आहे जीवनाचा चहा. जीवनाच्या रिकाम्या भांड्यात थोडे पाणी घ्या. त्यात दयेचा चहा व मायेचे वेलदोडे घाला. वाणी माधुर्याची साखर त्यात घालून आदर्श वागणुकीचा मसाला त्यात घाला व हे पाणी ज्ञान संपादनाच्या विस्तवावर गरम करायला ठेवा. उकळताना त्यातील अहंकाराची वाफ होऊन निघून जाईल. मग हा चहा मनाच्या गाळणीतून गाळा. गाळताना त्यातील मोह, मत्सर, निराशा, निष्ठुरता हा चोथा काढून टाकून द्या. खाली उरेल तो शुद्ध चहा. मग या चहात प्रेमाचे दूध घाला व हा चहा आदराच्या किटलीतून, नम्रतेच्या कपातून, सौजन्याच्या बशीत ओता व त्याला शांतीची फुंकर घाला. आणि या सुमधुर चहाची चव अत्यंत श्रद्धेने चाखा. असा चहा घेतल्याने तुमच्या जीवनातील दुःखाचा थकवटा निघून जाईल व तुमच्या जीवनात सुख, शांती, समाधान यांची कारंजी थुई थुई नाचू लागते. असा चहा बनवण्याचा नित्य प्रयत्न करा. जरूर यशस्वी व्हाल, जरूर यशस्वी व्हाल.